बघा, हा शब्द वाचता येतोय तुम्हाला. कुठला शब्द आहे? डॉग. डॉग शिकलाय ना तुम्ही? डॉ ग. बघा, पहिलं अक्षर कुठलं आहे? ड. ओ. ओ जे आहे ह्याचा वापर कशासाठी होतो? हे एक कानान त्याच्यावरती अर्धा चंद्र, याच्यासाठी ओचा वापर होतो. काय झालं? डॉ. काय? आणि हे ग. डॉ डॉग. येईल ना वाचता? पुढे बघा, हा शब्द कोण सांगतोय काय रे? इन हाय इन. ई इमारतीचा. पहिलं काय? इमारतीचा. आणि न न नळाचा. ई न इन. बघा पुढं, पुढचा शब्द कुठला आहे?
E
it. It. आता पण इथं काय आहे? ई आणि ट. ई आणि ट. बघा पुढचा शब्द आहे कुठला आहे? स्पीक. बघा पुढे बघा, कुठला शब्द आहे?
Y
boy. जसं हे ब ब बदकाचा, बला एक कानांवरती अर्धा चंद्र, बॉ आणि य, बॉ य. बघा हे कुठलं आहे? अँड. अँड. अ आईचा, त्याच्यावरती अर्धा चंद्र, या. फक्त हे काय? फक्त या. अ पण उच्चार निघतो आणि ॲ पण निघतो. या आणि न ला ड, न ला ड, अँड. अँड. पुढं कुठला शब्द आहे? हा, बुक. ब ब बदकाचा, त्याला दुसरा उकार आणि क, बू क, बुक. बघा कुठला शब्द आहे? चाइल्ड. चाइल्ड वाचायचं ह्याला, चिल्ड नाही वाचायचं. बघा बाराखडी जर सांगितली त्यानुसार जर वाचलं तर चिल्डच वाचणार तुम्ही, पण लक्षात ठेवायचा हा शब्द कुठला आहे?
Child.
Child. समजल? कुठं पण दिसला तर सांगता येईल ना? चाइल्ड. आता हा बघा काय आहे, कुठला शब्द आहे? मॉर्निंग. मॉर फोडा बघा शब्द, मॉर्निंग. मॉर्निंग समजतंय? हे बघा हा शब्द फर्स्ट आहे. काय? फर्स्ट. ऐकलं ना? वर्गात कुठला आला तर फर्स्ट म्हणतो शब्द तो आहे, तशी स्पेलिंग आहे. फिरस्ट फिरस्ट असं काय म्हणायचं नाही. बाराखडे आल्यानंतर तुम्ही असंच वाचताल. फला पहिले टी फी रस्ट असंच वाचताल ना? हां, तसं नाही वाचायचं, फर्स्ट वाचायचं. काय? फर्स्ट. बघा कुठला शब्द आहे? होम. हला एक काना एक मात्रा, हो आणि म, हो म. ई सायलेंटच राहतो शेवटी आल्यानंतर, शिकवलंय तुम्हाला है ना? होम. पुढे बघा पुढचा शब्द सांगा, कोण सांगतोय?
L
कुठला शब्द आहे? ऑल. अ ल, ऑल.
हां, कोण सांगतोय? हां सांग.
Cat.
Cat. क क कपाचा, त्याच्यावरती अर्धा चंद्र आणि ट, कॅट. कॅट म्हणजे काय? मांजर. माहिती आहे ना तुम्हाला? पुढे बघा, हा शब्द आय म्हणायचं काय? आय, डोळा. आय लक्षात राहील का शब्द? आय म्हणजे मम्मी, ते वाला नाही हा, आय इंग्लिशमध्ये. हे बघा, हा कुठला शब्द आहे? रूम. र, त्याला दुसरा उकार आणि म, बाराखडी आली तर तुम्हाला हा शब्द वाचता येईल, रूम. कुठला शब्द आहे?
Play.
Play. Play. आता हे काय झालं? हे वाचा, काय झालं मग?
Play.
Slay. आता हे
Play.
ब्ले. येतील ना वाचता असे शब्द, नीट लक्षात ठेवायचे. हे बघा, काय शब्द? लर्न. लक्षात राहील ना? लर्न म्हणजे काय ग? तुम्हाला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, आता मराठीमध्ये सांगितलेलं. लर्न म्हणजे शिकणे. लर्न म्हणजे काय?
शिकणे.
शिकणे. लर्न शब्द नीट लक्षात ठेवा, स्पेलिंग वगैरे बघा. हां, काय?
Car.
Car. Car. हा कुठला आहे?
You.
You. You आपण पाहिलेले आहेत हे असे शब्द येतातच तुम्हाला. यू. हे बघा, कुठला शब्द आहे?
About.
About. About. हे
People.
People. हां, पीपल. रुद्र, कुठला शब्द आहे हे? री ड, रीड. रेड नाही म्हणायचं. पुढे बघा, हां, कुठला आहे श्रावणी सांग?
One.
One. One नाही, वन. 1 2 3 4 वाला. हां, तू सांग रे छोट्या.
Go.
गो. कुठला शब्द आहे?
Go.
गो. नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, कुठला शब्द आहे?
Cat.
Can. क्या न, can. Cover अर्धा चंद्र आणि न, कॅन. कुठला शब्द आहे?
Cat.
Can. Can नीट लक्षात ठेवा. हे बघा, हा कुठला आहे?
This.
This शिकवलाय, दिस. असे शब्द लक्षात ठेवायचे, पुस्तकामध्ये सारखे सारखे येतात. दिस सराव झाला पाहिजे. हा कोण आहे?
He.
हे. हे नाही म्हणायचं, काय म्हणायचं? हे. मग हे काय झाला? हा काय झाला?
B.
बी. समजतंय ना? हे काय सांगा, कुठला शब्द आहे?
Family.
Family. Family परिवार. हां, हे काय?
At.
At. हा
Girl.
Girl.
हां, To, to आणि बघा, टूला सुट्ट वाचायचे.
Today. Day.
कुठं पण दिसलं तरी आपण टो नाही म्हणायचं, त्याला टू म्हणतो. काय? टू. आणि हे काय? डे. हे काय, कुठला शब्द आहे रे हे? मे. हे असे शब्द डे, मे. हे काय? पे. हे काय? पे. असे शब्द लक्षात ठेवायचे. हां, समजतंय? हा कुठला शब्द आहे?
Word.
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 Word. हे बघा, हा कुठला आहे? Ask. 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 चुकीचं नाही वाचायचं. हे काय? द. काय? द. हे काय? आता पाहिले ना असे शब्द. सांग कार्तिक, हे काय? हे से आहे. हे काय? डे. रुद्र सांग.
पे.
पे. तू सांग र.
बे.
बे. फैजान बोल. अर्शन, अर्शन.
स्टे.
स्टे. सांगता येईल ना असे शब्द? फक्त सला ट जोडले. हां, हे सांगा.
इंड.
एंड नाही, एंड आहे. एंड. एड क्याचा आहे हा. ए आणि न ला ड, एंड. ही इमारतीचा नसतो. इमारतीसाठी काय असतं? आय असतं, आय. सांगितलंय ना तुम्हाला कितीतरी वेळा. हां, सांग, हे काय?
डे.
डे आहे. काय? डे. असे शब्द तर वाचता आले पाहिजे. आता 2-3 शब्द आता बघितले आपण. हां, डे. बघा, हां, कुठला शब्द आहे?
ब्रदर.
ब्रदर. ब्रोदर नाही म्हणायचं. ब्र द र, ब्रदर. ब्रदर म्हणजे भाऊ. ब्रदर. हे कुठलं आहे? स्टार्ट. स्टार्ट. हां हां, क्वेश्चन. क्वेश्चन. हे TION शन शिकवलं ना तुम्हाला. क्वेश्चन लक्षात ठेवायचा नीट शब्द. क्वेश्चन. हे कुठला आहे?
Father.
Father. Father. के सायलेंट ठेवायचा.
नो.
No no. काय म्हणायचं?
नो.
नो. कनो नाही म्हणायचं, नो.
येईल ना सांगता? नो. हे कुठलं आहे?
Help.
Help. ह हातीचा, त्याच्यावरती एक मात्रा, हवर एक मात्रा हे आणि ल ला प, हेल्प. वैकायचं अक्षर जोडलेली पण आली पाहिजे ना सांगता. हां, हे कुठला शब्द आहे? इझी.
Easy.
Easy समजतंय?
Easy.
इझी म्हणजे सोपा.
Pa.
लय इझी आहे म्हणतो ना का नाही म्हणत र? हां, हे कुठला शब्द आहे?
Drink.
Drink. ड ड डमरूचा, त्याला पोटात रेग ड्र, त्याला पहिले वेलांटी ड्री आणि अनुस्वार आणि क. न म्हणजे काय असतो? अनुस्वार आणि क, ड्रिंक. कोण सांगते आता पुढचा शब्द? हां सांग रुद्र, कुठला शब्द आहे?
Chair.
Chair. Chair म्हणजे खुर्ची. हे काय आहे?
My.
माय. काय?
My.
माय. मी नाही म्हणायचं रे, माय. हां सांग रे.
N. N. Man.
Man आहे. कोण आहे?
Man.
Man. मग अर्धचंद्र आणि न, मॅन. हां,
School.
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 School लक्षात राहील ना?
School.
स्कूल. हां हां,
Open.
Open. Open. Open. आणि हा शेवटचा शब्द
Name.
काय?
Name.
Name. Rudra, ह्या काय झाला रे?
Same.
Same. तू सांग रे, काय झाला मग हे?
Me.
हा सांगतोय सार्थक.
Take. Tame. I take.
Take. Shravani सांग. हां,
Check. Sir me. Sir me. Gate.
Gate आहे.
Sir me.
हां बोल फैजान.
Mate.
मेट.
Sir मी सांगू.
हां तू सांग र अनिकेत.
लेट.
लेट. समजले असे शब्द वाचता येतील ना? हां, 50 शब्द आहेत. हां.